नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
एकनाथ शिंदे शिवसेना गटातर्फे जोशीबाग आझादनगर शिवसेना शाखेतर्फे कल्याणात भव्य मोफत महाआरोग्य व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कल्याण मुरबाड जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांच्या अधिपत्याखाली युवासेना उपजिल्हा प्रमुख अभिषेक अरविंद मोरे व माजी नगरसेविका अस्मिता अरविंद मोरे यांच्या मार्गदर्शनाने व आयोजनाने सदरील शिबिर यशस्वीरित्या संपन्न झाले. सदरील शिबिरामध्ये ब्लड प्रेशर, मधुमेह तपासणी, हार्टबीट्स, नेत्र तपासणी, ECG व जनरल OPD मोफत करण्यात आले. महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत येणारे सर्व आजार मोफत तपासणी व आवश्यक असणारे ऑपरेशन देखील मोफत करण्यात येणार आहे. यात किडनी स्टोन शस्त्रक्रिया, एन्जिओप्लास्टी, एन्जिओग्राफी यासारखे ऑपरेशनचा समावेश आहे. सदरील शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मोठ्या प्रमाणात नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. सदरील शिबिर रामबाग मेन रोड शिवसेना जिल्हा मध्यवर्ती कार्यालयात आयोजित करण्यात आले होते. शिबिर यशस्वीतेसाठी उपशहर संघटक महेश बमोडे, युवासेना उपशहर प्रमुख विष्णू लोहकरे, विभाग प्रमुख मनोहर व्यवहारे, शाखा प्रमुख अजय लिंगसे, युवासेना शाखा अधिकारी दिनेश टोंगारे, उपशहर प्रमुख सुनीता बोंबले, उपविभाग अधिकारी प्रसाद चुंद्रे, सीमा यादव, शाखा प्रमुख महेश शिंदे, सुनंदा व्यवहारे, उपशाखा संघटक प्रमोद घुगे, वर्षा गायकवाड, उपशाखा संघटक शैला लाड, संतोष बोंबले, समस्त पदाधिकारी, शिवसैनिक, युवासेना व महिला आघाडी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. शिवसेना शाखेतर्फे आज मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलं आहे. आपली एकूण संकल्पना कशा पद्धतीची आहे?
शिवसेना पक्षाची स्थापना 80% समाजकारण आणि 20% राजकारणासाठी झालेली आहे. बाळासाहेबांनी आम्हाला सातत्याने समाजकारण करण्याचं वेदवाक्य दिलेलं आहे. त्या धोरणानुसार शिवसेना सातत्याने नेत्रशिबिर असो, आरोग्य शिबिर असो, रक्तदान शिबिर असो, अनेक प्रकारचे कार्यक्रम शिवसेना राबवत असते. त्यातलाच आजचा हा जो आरोग्य शिबिर आहे, या आरोग्य शिबिर शिवसेना जोशीबाग शाखा आणि प्लॅटिनम हॉस्पिटलच्या माध्यमातून आज या ठिकाणी राबविण्यात येत आहे. अनेक रुग्णांनी या ठिकाणी आत्ताच याचा लाभ घेतलेला आहे. ECG असून द्या, नेत्रच्या संपूर्ण हे असून द्या, BP असून द्या, मधुमेह असून द्या, सर्व टेस्ट या ठिकाणी केल्या जात आहेत. आणि सातत्याने अशा पद्धतीने जोशी विभागीय शाखा या संपूर्ण परिसरात काम करत असते. माझ्यावरचे आता जे पदाधिकारी आहेत, महेश भीम जाधव आहे, या ठिकाणी दीपक घोगे आहे, महेश शिंदे आहे, आमचे बोंबले आहेत, प्रमोद घोगे आहे, हे अनेक प्रकारचे कार्यकर्ते सातत्याने या ठिकाणी राबवत असतात. या शिबिराचे आयोजक आहेत अभिषेक मोरे आणि अस्मिता मोरे यांनी यांच्या समन्वयातून या ठिकाणी हा शिबिर आयोजित केलेला आहे आणि नागरिकसुद्धा या ठिकाणी चांगला प्रतिसाद देत आहेत.
नमस्कार, आम्ही UMC Ulhasnagar municipal corporation या हॉस्पिटलमधून आज इथे कॅम्प आयोजित केलेला आहे. अरविंद मोरे साहेबांच्या हस्तेच म्हणजे इथे आपण कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे. तर आपल्या इथे कसं सर्व प्रकारच्या टेस्ट होतात, जसं ECG, BP, sugar वगैरे टेस्ट केलं जातं. यामध्ये जर आपल्याला काही आढळलं तर ते आपण त्यांना हॉस्पिटलमध्ये सेकंड ओपिनियनला बोलवतो आणि यामध्ये जर काही त्यांचं ऑपरेशन वगैरे निघालं तर ते आपण मोफतमध्ये उल्हासनगरच्या हॉस्पिटलमध्ये करण्यात येईल. आणि अरविंद मोरे साहेबांनी जो इथे कॅम्प आयोजित केला आहे जोशीबाग शाखेमध्ये, इथे खूप चांगला प्रतिसाद भेटलेला आहे आणि लोक पण खूप चांगल्या म्हणजे चांगल्या संख्येने आपल्या इथे चेकअपला येत आहेत. तर त्यासाठी खूप धन्यवाद अरविंद मोरे साहेबांचे सुद्धा की त्यांनी इथे कॅम्प आपला आयोजित केला म्हणून. Thank you.
आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.